मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ शाखा इगतपुरी या संस्थेतर्फे जिल्हा परिषद शाळा बोरीचीवाडी, तालुका इगतपुरी येथील शिक्षिका सौ सुवर्णा गोरक्ष भुसे यांना स्वर्गीय अंबादास वाजे यांच्या स्मरणार्थ गुणवंत शिक्षक पुरस्कार. महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघातर्फे बोरीचीवाडी येथील जिल्हा परिषद शाळेतील शिक्षिका सौ सुवर्णा गोरक्ष भुसे यांना गुणवंत शिक्षक पुरस्कार देण्यात आला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गट शिक्षणाधिकारी निलेश पाटील, शिक्षण विस्तार अधिकारी श्री मुंडे, तसेच संस्थेचे जिल्हाध्यक्ष संजय शेवाळे, महिला अध्यक्षा संगीता पवार, केंद्रप्रमुख श्री आहेर आदी उपस्थित होते. सौ सुवर्णा भुसे या ध्रुवनगर येथील सामाजिक कार्यकर्ते आणि वृक्षप्रेमी गोरक्ष भुसे यांच्या धर्मपत्नी आहेत. Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.